गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने आलेल्या पुणे येथील दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून तीन गावठी कट्टा, नऊ जिवंत काडतूस आणि शाईन मोटारसायकल असा एक लाख अडोतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून आज निफाड न्यायालयात हजर केले असता तीन जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आल्याचे लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे सांगत आहे.
काल दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरीबाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळवून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटी येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडती तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला तीन गावठी देशी बनावटीचे पिस्तल, आठ जिवंत राऊंड, दोन मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून एक लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही nashik जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिरखलकर सर आणि निफाड डिव्हिजनचे श्री पालवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असून यातील दोन आरोपी यांना आम्ही ताब्यात घेऊन आज रोजी मान्य कोर्टासमोर हजर केले असता त्यांना मान्य न्यायालयाने दिनांक तीन सात दोन हजार चोवीस पायतो पोलीस कस्टडी रिमांड दिले असून सदर इसम हे उमरठी राज्य मध्य प्रदेश इथून सदरचे वेपन हे पुण्याकडे जात असल्याची त्यांनी चौकशी दरम्यान आम्हाला माहिती दिलेली असून पुढील योग्य तो तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने करत आहोत.
यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
यांच्यावर सिंहगड येथे दोन गुन्हे दाखल आहे आर्म ॲक्ट खाली तीन पंचवीस खाली.